dharashiv news 7, स्पष्ट, निपक्ष व निर्भीड.
तर मंडळी, धाराशिव न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. गावसूद येथील युवकांचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात पक्षप्रवेश झाला. गावसूद येथील ग्रामपंचायत सदस्य तसेच विविध पक्षातील कार्यकर्त्यांनी शिवसेना ठाकरे पक्षामध्ये प्रवेश केला. वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या ज्वलंत भगव्या विचारांनी प्रेरित होऊन पक्षप्रमुख उद्धव ठाकरे व युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली संपर्क प्रमुख सुनील काटमोरे, सहसंपर्क प्रमुख मकरंदराजे निंबाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली खासदार ओमराजे निंबाळकर, आमदार कैलास पाटील यांच्या हस्ते हा प्रवेश घेण्यात आला. युवासेना जिल्हा प्रमुख रवींद्र वाघमारे यांच्या पुढाकारात गावसूद येथील आकाश नानासाहेब तेरकर, जितेंद्र देशमुख, नानासाहेब सगर, बालाजी तेरकर, बप्पा एडके, दादासाहेब साळुंखे, प्रकाश घायाळ, ऋषी घायाळ, अभिषेक तेरकर, सूरज एडके, विशाल एडके, बालाजी लांडगे, राजेश निचळ, मोहन घायाळ, परमेश्वर गायकवाड, आकाश दशरथ, सगर सचिन, अजय लांडगे, विश्वजित सगर, समर्थ सुरवसे, अभिजित सुरवसे, राज सगर, करण सगर, विशाल गायकवाड, विशाल चौगुले, राकेश पवार, लक्ष्मण कांबळे, मारुती घुटे, वैभव घोगरे, विकास एडके, व्यंकटेश पाडिले, विशाल सुरवसे, अभि सगर, संपत कांबळे, विशाल जाधव, साई कांबळे, वैभव तेरकर, रोहित तेरकर, राकेश पवार, राज पेठे व अरुण पोळ यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश घेतला. शिवसेनेच्या पक्षाच्या माध्यमातून ग्रामीण आणि शहरी भागातील सर्वसामान्यांचे प्रश्न आपण सोडवाल आणि हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचार शेवटच्या घटकांपर्यंत पोहोचून शिवसेना संघटना बळकट कराल असा विश्वास व्यक्त केला. यावेळी तालुका प्रमुख सतीश सोमानी, शहर प्रमुख सोमनाथ गुरव, माजी पंचायत समिती सदस्य गजेंद्र जाधव, नगरसेवक पंकज पाटील, युवा नेते किरण बोचरे, वडगाव उपसरपंच जयराम मोरे, विक्रम पाटील व तसेच जिल्हा प्रवक्ते तानाजी जाधवर, संभाजी सलगर, अक्षय खळदकर, रोहन देशमुख इत्यादी उपस्थित होते. अशाच ताज्या घडामोडी.